हॅलो, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. स्टार प्रवाह गणेशोत्सव दोन हजार चोवीसच्या रेड कार्पेटवरती मी आहे आणि माझ्यासोबत आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी अभिनेत्री madhavi nimkar. हॅलो माधवीताई, कशी आहेस?
मस्त, खूप छान. Thank you.
Yes. आणि खरं तर आज आपण पहिल्यांदाच इंटरव्ह्यू करतोय असं रेड कार्पेटवरती. सो मला सांग की सेलिब्रिटींचा बाप्पा म्हटलं की सगळ्यांनाच ना एक खूप उत्सुकता असते की त्यांच्या घरचा गणपती कसा असेल, त्यांच्या घरची गणपतीची प्रथा कशी असेल. सो माधवी, तू काय सांगशील की तुमच्या घरची प्रथा कशी असते गणपतीची?
आ, आमच्या घरची प्रथा खरं तर खूप चांगली होती असं म्हणायला हरकत नाही, कारण की उद्यापन केलं गणपती बाप्पाचं. पण त्याच्या आमच्या घरी येत नाही म्हटल्यावर बाप्पा येत नाही असं होतच नाही. तो आलाय म्हणजे तो सगळ्यांच्याकडे आलेला आहे. सो त्यामुळे मी काय करते, आमच्या सोसायटीमध्ये पण खूप छान गणपती बसतो किंवा गणेशोत्सव म्हटल्यानंतर सार्वजनिक मंडळामध्ये पण जाणं होतं. सो माझा आनंद तशा पद्धतीने मी सेलिब्रेट करते.
ओके. सो आत्ता ना खूप वेगवेगळं काही ना काहीतरी बाहेर घडतंय जे आपल्याला विचारही करवत नाही आणि सतत नाही कुठेतरी मनात भीती बसलेली आहे एक स्त्री म्हणून सुद्धा. सो आता ह्या सगळ्या परिस्थितीवरती बाप्पाकडे जर काही मागणं मागायचं असेल तर काय मागशील?
माहीत नाही आता ह्याच्याकडे म्हणजे अशा पद्धतीची विकृत माणसं जन्मालाच का येतात हा पहिला प्रश्न आहे. किंवा त्याच्या मागे मला ह्या अशा बाबतीत देवाकडे उभं राहून तरी काय काय बोलू? राग व्यक्त होतो आपला की बाप्पा तू हे असं का घडवतोयस किंवा हे असं का घडतंय, घडवतोयस म्हणजे असं का घडतंय याचं उत्तर दे, किंवा या पलीकडे बाप्पाकडे काय प्रार्थना करावी, असं होऊ नये कोणाच्याच बाबतीत. का घडतंय हे कळत नाही, पण हे थांबव कुठेतरी. की आज आपण म्हणतो की स्त्रीला किंवा बाईला देवीचा दर्जा दिला जातो, जिथे तिचा अशा पद्धतीने अपमान होतोय आणि एवढ्या लहान वयामध्ये हे अंगावर काटा आणण्यासारखं आहे. त्याच्यात जितकं बोलू तितकं मला आता खरंच अंगावर काटा आला की हे हे का काय आहे, हे ही कुठली विकृती आहे, ही काय समाधान आहे याच्यामध्ये किंवा काय मिळतंय. सो मला असं वाटतं की आज आपण कितीतरी असे व्हिडिओज पण आता बघतोय आपण सोशल मीडियावर म्हणा, कथेमध्ये वाचलेलं आहे की स्वतः श्रीकृष्ण अ, नमस्कार करतो स्त्रीसमोर की अरे तुझ्यात देवी, आई, मुलगी, बहीण सगळंच रूप आहे, ती देवीचं रूप आहे. तरी मला असं वाटतं क्रूर शिक्षा ही बाप्पा त्याला देणारच, म्हणजे ह्याच्यात वादच नाहीये. पण ती क्रूर शिक्षा दे दिली जाईल, पण त्याच्यामुळे एकाचा बळी अशा पद्धतीने जावा हे कुठेतरी खूप जास्त लागतं मनाला. पण मला असं वाटतं सगळं त्याच्यावर सोडून द्यावं आपण, तो या गोष्टीचा हिशोब करेलच.
आत्ता आपण गणपतीच्या इव्हेंटसाठी जमलेलो आहोत, तर अ, एक क्विकली रॅपिड फायर करूया. खूप सोपे प्रश्न आहेत. पहिलाच प्रश्न आहे, गणपतीच्या पूजेच्या साहित्यात अ, जे ज्या वस्तू लागतात, पाच कुठल्याही साहित्यांची नावं सांग.
जास्वंदाचं फूल, नारळ, विड्याचं पान, सुपारी, दुर्वा.
गणपतीला विघ्नहर्ता का म्हणतात?
कारण की तो सगळं विघ्न दूर करतो म्हणून.
गणपतीच्या पत्नीचं नाव काय?
रिद्धी सिद्धी.
आता मी तुला आरत्यांमधल्या काही ओळी सांगणार आहे, ते तू पूर्ण कर, ठीक आहे? क्लेशापासून सोडी तोडी भवपाश.
खूप आशा. अंबे तुझ वाचून कोण पुरवील आशा.
वा. देवी दैत्य सागर मंथन पै केले.
त्यामाजी अवचित हळहळ ते उठले.
उठले. गणपतीच्या पाच आवडीच्या गोष्टी.
गणपतीला दुर्वा आवडतात, जास्वंदाचं फूल आवडतं, मोदक आवडतात, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आवडतो, सुकं खोबरं असतं ना, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आवडतो आणि पितांबर जे लाल रंगाचं ते आवडतं. लाल उंदीर मामा, हा उंदीर मामा ते तर म्हणजे तो खाली बसलेलं असतं.
आणि उंदीर आवडतं वाहन आहे ना? अष्टविनायक गणपती आहेत, तर त्यांची नावं काय आहेत आणि त्यांचं ठिकाण काय आहे?
बापरे, महडचा गणपती माहिती आहे मला एक, थेऊरचा गणपती माहिती आहे,
गिरिजा,
गिरिजा, अजून महागणपती रांजणगाव, बल्लाळ सिद्धिविनायक, बल्लाळेश्वर पाली, लेण्याद्रीचा लेण्याद्रीचा गणपती, अजून महडचा गणपती, सिद्धटेक <clears throat> आणि नाही झाले मगाशी आठही सांगितले मी आणि आता ब्लँक झाले.
सिद्धी, सिद्धटेक. ओके. सो गणपतीचा आवडता पदार्थ मोदक आहे, आपल्याला सगळ्यांनाच तो आवडतो. तर मोदक तयार करण्याची प्रोसेस काय आहे?
सगळ्यात आधी म्हणजे सारण तयार करावं लागतं, ज्याच्यामध्ये गूळ, खोबरं आणि म्हणजे प्रमाण विचारायला गेलीस तर जेवढं खोबरं असतं तेवढं गूळ घ्या किंवा कमी गोड पाहिजे असेल कमी गोड घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला हवं ते जिन्नस, म्हणजे जिन्नस म्हणजे ड्रायफ्रूट्स आपण टाकू शकतो त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये बदाम, काजू, पिस्ता आलं किंवा केशर आलं, ते टाकायचं आणि ते व्यवस्थित घट्ट जोपर्यंत चमचा असा सरळ राहत नाही तोपर्यंत ते भाजायचं आणि मग ते भाजून झालं की थंड करायला ठेवायचं आणि उकडीचं पीठ काढायचं, तांदूळ धुतलेल्या तांदूळाचं पीठ कर आणून ठेवायचं आणि त्या पिठामध्ये मोहन टाकायचं, गरम पाणी टाकायचं, समप्रमाणात असलं पाहिजे दोन्ही, आणि व्यवस्थित मळायचं. जितकं जास्त मळू तितकी पारी फाटत नाही. आणि मग ते हातावरती खळगा करून त्याच्यामध्ये सारण ओतायचं, पाकळ्या सुंदर करायच्या आणि त्याच्यावरती केशराचं हे ठेवायचं, पान म्हणतो ना आपण, काय म्हणतात त्याला, केशराचं, हां हां ते ठेवायची आणि नंतर उकडत ठेवायचं, बरोबर पंधरा मिनिटं उकडायचं, तयार होणार.
केशराचं ते कांडी कांडी काडी असते. मी आता इमॅजिन करते समोर मोदक आलेले आहेत. <laughs> सो माधवी, जाता जाता अ, आत्ता तू इथे आहेस, सो मला एक क्वेश्चन्स विचारल्याशिवाय राहत नाही येतो.
हा.
म्हणजे सध्या बिग बॉस सुरू आहे, सगळीकडे चर्चा सुरू आहे जोरदार. तर वर्षाताई आहेत त्या सीझनमध्ये, तर काय सांगशील त्यांचा गेम तुला कसं वाटतंय? बाहेरून बघताना, ॲज अ ऑडियन्स बघताना तुला काय वाटतंय?
म्हणजे रागही आहे माझ्या वर्षाताईंना, माझ्या म्हणण्यापेक्षा आमच्या, आम्ही ज्या टीममध्ये एकत्र होतो, आमच्या वर्षाताईंना अशा पद्धतीने अपमान केलेला पहिली गोष्ट मला झेपलाच नाहीये. पण कट्टू मला आवडलेले आहे, त्यांनी त्यांचा क्लास मेंटेन केलाय. <laughs> ते ज्या पद्धतीने त्यांचं अपब्रिंगिंग झालंय, ज्या पद्धतीने त्यांचा क्लास आहे ना एक त्यांचा, तो त्यांनी कुठेही त्याला धक्का लागू दिला नाहीये. बाकीचे सगळे जे असतात ना की पण त्यांच्याबद्दल न बोललेलंच बरं, म्हणजे त्यांना उत्तर अशा पद्धतीने तिने दिलेलं आहे वर्षाताईंनी. मला फार आनंद झाला या गोष्टीचा की मला असं वाटलं तर वर्षाताई मे बी भडकतील किंवा अजून पटकन काहीतरी बोलतील. वर्षाताईंनी व्यवस्थित त्यांना छान पद्धतीने त्यांच्या भाषेत कुठेही न रागावता डिग्निटी मेंटेन केले, कुठेही वाईट शब्द वापरले नाही, शिवी वापरले नाही किंवा काहीच असे बॅडवर्ड्स वापरलेले नाही आहेत. सो मला असं वाटतं की हेच उत्तर आहे त्यांना. बाकी
ओके. आत्ता त्यांना जर का एक मेसेज द्यायचा असेल त्यांच्या खेळाविषयी तर काय देशील? हा मेसेज त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचेल.
मला असं वाटतंय अ, वर्षाताईंचं आणि अ, त्यांच्या मनाने मी सांगितलं होतं की ज्या वेळेला तुम्ही स्ट्रॉंगली उभे राहाल आणि तुमच्या वीक पॉईंटवर ज्या वेळेला बोट ठेवलं जाईल त्यावेळेला तुमची खरी परीक्षा आहे आणि त्या परीक्षेत पास होत आहेत. खूप पेशंटली त्या खेळत आहेत आणि त्यांना माहिती आहे कधी काय रिॲक्ट व्हायचं आणि कधी नाही रिॲक्ट व्हायचं आणि अ, आपली आब राखून कसं समोरच्याला गप्प करायचं आहे सगळं त्यांना माहिती आहे आणि ते इंटरेस्टिंग खेळत आहेत. मला त्या खेळतात ते फार आवडते. स्ट्रॉंग कंटेस्टंट आहेत ते असं मला वाटतं.
Thank you so much. खूप छान वाटलं तुझ्याशी गप्पा मारून.
Thank you.